रसिक श्रोते हो, नमस्कार. कवी लेखक अमित जयवंत कांबळे यांनी लिहिलेले अप्रतिम शब्द, किंबहुना समाज मनाला विचार करायला लावणारा हा अप्रतिम असा लेख आहे. त्या स्पर्शानं आभाळ कोसळत नाही. अभिवाचन Umesh Shinde आणि व्हिडिओ एडिटिंग आर्यन शहारे. मित्र हो, तिला, आपल्या प्रिय सखीला, मायलेकीला, घरातील प्रत्येक स्त्रीला तेव्हाही समजून घ्या बरं का, जेव्हा तिचे 5 दिवस हक्काचे आणि विश्रांतीचे असतात. ती आपल्या कुटुंबातील महत्त्वाचा घटक असते. अविरत आपले कार्य करून दुसऱ्यासाठी झिजत राहते. नियमित कामाची लगबग, अनेक विचारांची तगमग, यातच पुढे वयानुसार मासिक पाळी, प्रेग्नन्सी, डिलेव्हरी, सिझेरियन आणि अखेर रजोनिवृत्ती अशा कित्येक वेदनेच्या प्रवाहातून जाताना अनेकदा इतरही आजार असताना सुद्धा ती कुटुंबाचाही एक कर्णधार असते मित्रांनो. आणि अशा आपल्या प्रिय सखीला, मायलेकीला अनेक ठिकाणी खेडेगावात विस्तृत घर असताना सुद्धा तिच्या मासिक चक्रावेळी तिला कोणी अडगळीत तर कोणी पडवीत चार भिंतीच्या आत नजरेआड ठेवतो. मग ती वेदनेनं कितीही तडफडली ना तरी तिच्याकडे दुर्लक्ष करतो. कधी शुभ कार्यात बाधा नको म्हणून डॉक्टरकडून गोळ्या घेतो. तिच्या नैसर्गिक क्रियेमध्ये ढवळाढवळ करतो. वारंवार गोळ्या सेवनामुळं हार्मोन्स बॅलन्स बिघडवतो मित्रांनो, आणि या विकृतीचा परिणाम तिच्या शरीरावर होतो. हे आपण का विसरतो? पूर्वीच्या काळी अशा वेळी परिस्थिती गंभीर होती. सुरक्षित साधनं नसल्यामुळे स्त्रियांवरील बंधनं वाढत होती. पण आता परिस्थिती बदलली आहे. ती आता सक्षम झाली आहे आपले निर्णय घ्यायला. आरोग्याविषयी महत्तम ज्ञान तिने आता अभ्यासलंय. योग्य वेळी योग्य साधनांचा वापरही ती करते. ठीक अवस्था असेल तेव्हा विश्रांतीही घेत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीत ती आपल्या कुटुंबाचा विचार करते. आम्ही मात्र तिला सोयीनुसार रूप देतो आणि 5 दिवसाच्या वेळी नजरेआड ठेवतो.
मित्र हो, अनेक ठिकाणी ह्या ज्येष्ठ स्त्रियाच लेकी सुनांशी वाद घालतात. आमच्या वेळी असं नव्हतं म्हणून टिंगळं करून हिनवत राहतात. लहान मुलं स्पर्श करतील म्हणून सर्व कुटुंबच कसरत करतं. आता तरी मानसिकता बदलायला हवी. तिच्या या 5 दिवसामध्ये अनेकदा खूप त्रास होतो. ओटी पोटी दुखते तर कधी पाय कंबर दुखते. अशा वेळी तिला मदत करावी. थोडं का होईना बरं वाटतं तिला. कदाचित तिला झोपही लागेल असं केल्यामुळे, किंवा तिच्या स्पर्शानं आभाळ कोसळत नाही. आपल्या 2 शब्दांनी, हसत्या खेळत्या संवादांनी थोडं मानसिक समाधान मिळेल तिला आणि आपल्याला सुद्धा. मित्रांनो, मासिक पाळी हा विटाळ नव्हे, नैसर्गिक वरदान आहे, हे आधीच लक्षात घ्या. तिला विश्रांती जरूर हवी आहे, पण ती सन्मानाने. एवढं तरी समजून घ्या मित्रांनो, कृपया एवढं तरी समजून घ्या. धन्यवाद.